नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आधार कार्ड आणि पॅन कार्ड दोघं दोन्हीही एकमेकांशी लिंक करणं या संदर्भात आपला आजचा व्हिडिओ आहे. मला बऱ्याच महिलांच्या कमेंट आल्या होत्या की ताई पॅन कार्ड बंद होणार आहे का, चालणार नाही का? तर या संदर्भामध्येच आजचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कोणीही स्किप करू नका, कारण खूप महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. जी माहिती मी देणार आहे ते तुम्हाला कोणीही देत नाही, बरोबर? त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि इतर महिलांपर्यंत, इतर नागरिकांपर्यंत सुद्धा आपल्या शेअर करा. शेअर का करा, कारण ही जी डेट आहे ते आपल्याला एकतीस डिसेंबरच आहे. आता व्हिडिओला पुढे सुरुवात करूया. तर जसं तुम्ही मला कमेंट केल्या होत्या की आधार कार्ड आणि पॅन कार्ड जर एकमेकांशी संलग्न नाही केलं, लिंक नाही केलं तर बंद होणार आहे का? तर हो, हे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आपल्याला लिंक करायचंच आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे ना, जेव्हा अगोदर म्हणजे आता जवळपास मी दोन वर्षापूर्वी माझं आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकमेकांशी लिंक केलेलं आहे, ते मी फ्री केलेलं आहे. तेव्हा येते का लक्षात, तेव्हा मी फ्रीमध्ये लिंक केलेलं आहे आणि ही प्रोसिजर मी दोन वर्षापूर्वी केलेली आहे. म्हणजे आपल्याला दोन वर्षाच्या अगोदरपासूनच हे आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करायचे होते. पण आपलं कसं झालं माहिती आहे का, जेव्हा आपल्याला सांगितलं जातं ना करा म्हणून, तेव्हा आपण करत नाही. जेव्हा वेळ निघून जाते किंवा वेळ संपत येते तेव्हा मग आपण धावपळ करत असतो. त्यामुळं कसं होतं ना, वेळी जाग आली ना तर सर्व कामं व्यवस्थित होतात, बरोबर? तसं मला वे वेळेतच जाग आली होती आणि म्हणून मी अगोदरच आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आता आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करायचं असेल तर तुम्हाला किती पैसे द्यावे लागणार आहेत, ते फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही करू शकता का, या संदर्भात मी माहिती शेवटी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता येऊया मेन मुद्द्याकडे. आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करायचं आहे का? तर हो, आता आपल्याला आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकमेकांशी संलग्न करणं गरजेचं आहे income tax department साठी, बरोबर? त्यामुळं आणि आता जर समजा तुम्ही आधार कार्ड आणि पॅन कार्ड जर लिंक नाही केलं तर काय होणार आहे, तुमचे बँकेतले कुठलेही कामं होणार नाही, तुमचं पॅन कार्ड बंद होणार आहे, तुमचं पॅन कार्ड इनव्हॅलिड होणार आहे, तुम्ही पैसे जास्त म्हणजे आपलं जे पेमेंट आहे ते ट्रान्सफर करू शकणार नाही. त्याच पॅन कार्डच जर बंद झालं तर तुमची कुठलीही प्रक्रिया होणार नाही. त्यामुळे तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकमेकांशी संलग्न करणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये आधार कार्ड आणि पॅन कार्ड कोण लिंक करायचं आहे, तर ज्यांचंही वय ऐंशीच्या आत आहे, बघा मी काय सांगते लक्षात घ्या, ज्यांचंही वय ऐंशी वर्षाच्या आत आहे त्याच नागरिकांनी हे आपलं आधार आणि पॅन कार्ड लिंक करायचं आहे. ज्यांचं वय ऐंशीच्या पुढं आहे त्यांनी Aadhaar card PAN card link करणं काहीही गरजेचं नाही. ही बातमी तुम्हाला कोणीच दिली नाही, ही फक्त तुम्हाला मीच दिलेली आहे आता, बरोबर? तर तुम्हाला तुमचं वय जर ऐंशीच्या आतमध्ये असेल तरच तुम्ही आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकमेकांशी संलग्न करून घ्या. जर तुमचं वय ऐंशीच्या वर असेल तर काही आवश्यकता नाही तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करण्याची, बरोबर? आता हा एक मुद्दा झाला. आता तर आता हे तुम्हाला समजलं असेल की पॅन कार्ड कोणाला लिंक करायचं आहे, बरोबर? म्हणजे वय काय पाहिजे त्याचं, बरोबर? त्याचबरोबर पहिली जी अपडेट होती ती अशी होती की तुमचं पॅन कार्ड बंद होणार का, तर ते बंद होणार, मी सांगितलं, बरोबर? आता ह्याच्यामध्ये जो मुद्दा आहे ना, मेन मुद्दा तो असा आहे आधार कार्ड आणि पॅन कार्ड तुम्ही घरी बसून दोन मिनिटांमध्ये लिंक करू शकता, तुम्हाला कुठेच प्रॉब्लेम येत नाही, तुम्ही घरी बसून करू शकता. पण होणार काय माहिती आहे का, त्याच्यामध्ये खूप मोठी प्रोसिजर आहे, ते तुमच्या लक्षात नाही येणार. त्यामुळे तुम्हाला तुमच्या महाई सेवा केंद्रात जाऊन करा तुम्ही हे आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक चेक करून घ्या त्या पद्धतीने, किंवा तुम्हाला लिंक हवे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करण्याची जी लिंक आहे ती पण देते. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची लिंक आहे, तुम्ही income tax department जरी टाकलं, गुगलला सर्च केलं तरी तुम्हाला तिथं ती लिंक येते. पण तरी सुद्धा जपून करा, कारण तिथं आपल्याला ओ टी पी येतो, म्हणजे जो मोबाईल नंबर आपण टाकतो ना तिथं ओ टी पी सुद्धा येतो आणि तो ओ टी पी आपल्याला टाकावा लागतो. त्यामुळे जे काही करणार ते अगदी व्यवस्थित जपून करा. जमत नसेल तर तुम्ही महाई सेवा केंद्रात जाऊन सुद्धा करू शकता, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, तुम्हाला जसं जमत असेल तसं. पण खूप महत्त्वाचा विषय आहे, बँकेचा विषय आहे ह्याच्यामध्ये आणि तुमच्या मोबाईल नंबरचाही विषय आहे. त्यामुळे थोडंसं जे काही करणार ते जपून करा, रिस्क काही नाही पण तरी सुद्धा आपण सांगू शकत नाही, त्यामुळे व्यवस्थित लिंक करून घ्या. ह्याच्यामध्ये दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की आता आधार कार्ड आणि पॅन कार्ड आम्ही अगोदर लिंक केले ताई, मग आता परत करायचं आहे का, तर नाही. ज्यांनीही अगोदर आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक केले त्यांनी अजिबात आवश्यकता नाही हे आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करायची. पण तरी सुद्धा तुम्हाला चेक करावं लागणार आहे तुमच्या पॅन पॅन स्टेटसला जाऊन, आधार स्टेटसला जाऊन, बरोबर, लिंक आधार स्टेटसला जाऊन तुम्हाला चेक करावं लागणार आहे की तुमचं आधार आणि पॅन लिंक आहे का. आता मी पण हे अगोदर चेक केलं की आज माझं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक आहे का. जेव्हा मी चेक केलं तिथं मला दिसलं पोर्टलवर त्या की माझं आधार आणि पॅन कार्ड लिंक आहे, कारण मी दोन वर्षापूर्वी फ्री ऑफ कॉस्ट लिंक केलेलं आहे, बरोबर. पण आत्ता तुम्हाला या ठिकाणी किती पैसे द्यावे लागणार आहेत, जर तुम्ही आत्ता नवीन पहिल्यांदा तुमचं आधार आणि पॅन लिंक करत असाल, अजूनपर्यंत केलंच नव्हतं, तर तुम्हाला आता हजार रुपये द्यावे लागणार आहेत. एक हजार रुपये चार्ज आहे आपल्याला आधार आणि पॅन कार्ड लिंक करण्यासाठी, आणि हे अनिवार्य आहे, हे लक्षात घ्या. की जाऊ दे मरू दे हजार रुपये आहेत मग मी कशाला करू, जर तुम्ही असं बोललात तर तुमचं पॅन कार्ड इनव्हॅलिड होणार आहे, तुमचे बँकेचे कुठलेही व्यवहार होणार नाहीत, तुम्ही पेमेंट ट्रान्सफर करू शकणार नाही, तुम्ही काहीच नाही करू शकत. त्यामुळे तुम्हाला पॅन कार्ड लिंक करणं आवश्यक आहे. तुमचे हजार रुपये गेले तर चालतील, पण तुम्ही पॅन कार्ड लिंक करून घ्या आधारशी. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही जी प्रक्रिया आहे ती फ्री ऑफ कॉस्ट होती अगोदर, फ्रीमध्ये आधार आणि पॅन लिंक होत होतं. पण कसं ना आपल्याला सवय लागली आहे ना, मी मगाशीच बोलले की आपण सगळं लेट करत असतो, आपण सगळं काही लेट करतो, त्यामुळं आपल्याला चार्जेस द्यावे लागतात. तर तसंच आता तुम्हाला इथं लेट झाल्यामुळं, उशीर झाल्यामुळं, तुम्ही अगोदर आधार पॅन लिंक न केल्यामुळं तुम्हाला आता ते हजार रुपये देणं बंधनकारक आहे आणि ते हजार रुपये ऑनलाईनच तिथं भरावे लागतात. आता तुम्ही ज्या ठिकाणी जाणार तुम्ही तिथे जाऊन तुम्ही चेक करून घ्या की ते लोक कसं करतात, ते तुमच्याकडनं हजार रुपये घेतील की ऑनलाईन तुमच्या अकाउंटमधूनच ते हजार रुपये कटतील, ते तुम्ही बघून घ्या कसं करायचं. पण ह्याला एक हजार रुपये फी आहे. कोणी तुम्हाला जास्त मागितलं तर कमेंट करून सांगा, ह्याला फक्त सरकारने हजार रुपयेच ठेवलेले आहेत हे आधार आणि पॅन लिंक करायला, जे सरकारकडे डायरेक्ट ट्रान्सफर होतात. आलं का लक्षात? तर ह्याची प्रक्रिया ही आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. माझ्याकडून जी महत्त्वाची माहिती द्यायची होती ती मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही फक्त आधार आणि पॅन लिंक करायचंय का एवढंच विचारले, पण त्याच्यावर मी तुम्हाला एवढी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये तुमचे काहीही प्रश्न असतील तर मला कमेंट करा. तुमच्या कमेंटवर मी परत उत्तरांचा व्हिडिओ शेअर करते, काळजी करू नका. एकतीस डिसेंबर ही लास्ट डेट आहे. किती? एकतीस डिसेंबर लास्ट डेट आहे. ह्याच्यामध्ये डेट आहे, तुम्हाला हे एक बंधनकारक आहे तुमच्या आधार आणि पॅनला लिंक करणं. आलं का लक्षात? चला तर नक्कीच कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ह्याच्यामध्ये अजून काही माहिती असेल कमेंट करा. आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत, महाराष्ट्रातील नागरिकांपर्यंत अवश्य शेअर करा. असं विचार नका करू की मी कशाला करू, बरोबर ना? तुमच्या कमेंटवर मी एवढी माहिती घेऊन तुम्हाला शेअर करते. तुम्ही फक्त व्हिडिओ आपला शेअर करा. का करा तर ही माहिती सगळ्यांना पोहोचू द्या. खूप कमी दिवस राहिलेले आहेत हे आधार आणि पॅन लिंक करण्यासाठी, बरोबर? नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. का करा कारण ह्याला एकही रुपया लागत नाही. व्हिडिओला हाईप सुद्धा करा. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या Manisha Dhumal official यूट्यूब चॅनलला जरूर व्हिजिट करा. तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरही दिली जातात. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.